नमस्कार मंडळी, Pallavi's creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीपासून चमचमीत असा एक पदार्थ बनवणार आहोत. तर प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी एखादी का होईना चपाती शिल्लक राहतेच. तर या पद्धतीने हा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा, सर्वजण खूप आवडीने खातील. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. जिरं मोहरी छान तडतडली की 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या अशा खलबत्त्यामध्ये चिचून घ्यायच्या, त्या टाकून घेऊयात आणि लालसर होईपर्यंत परतून घ्यायच्या. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची, छान परतून घ्यायची. एक कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे, तो टाकून घेऊयात आणि कांदाही आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडासा असा कलर चेंज होतो, जास्त असा काळा करायचा नाही. आणि आता वरून एक टोमॅटो असं बारीक कट करून घेतलेलं आहे, ते टाकून घेऊयात आणि छान असं परतून घ्यायचं आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, टोमॅटो पटकन शिजलं जातं. आणि आता बारीक कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटे एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे टोमॅटो पटकन शिजलं जातं. तर आता मिक्स करून घेऊयात आणि आता वरून मसाले टाकून घेऊयात. तर 1 मोठा चमचा घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, पाव चमचा हळद आणि 1 चमचा इथे मी मॅगी मॅजिक मसाला घेतलेला आहे. त्यामुळे मुलं खूप आवडीने खातात आणि तो टाकून घेऊयात आणि छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला, हे पहा या पद्धतीने. आणि आता थोडेसे शेंगदाणे असे मी सोलून घेतलेले ते टाकून घेऊयात. तर इथे तुम्ही शेंगदाण्याचा जाडसर कुठेही टाकला तरी चालेल. आणि आता 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही चपात्या किती घेतलेल्या आहेत त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. एका चपातीचे असे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि पाण्याला छान उकळी आली की आता यामध्ये तुकडे टाकून घ्यायचे या पद्धतीने आणि गॅस आपल्याला लगेचच बंद करायचा आहे. आमच्या इकडे याला तिखटातील चपातीचे तुकडे असे म्हटले जाते आणि हे तुकडे गरम गरमच खायला खूप छान लागतात. तर या पद्धतीने हा पदार्थ तुम्ही घरी नक्की बनवून पहा. मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, आणि FBवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.